महाराष्ट्र राज्याचे कृतिशील व कर्तव्यदक्ष कृषीमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी congress पार्टी व मित्रपक्ष, बीड जिल्हा.
त्यांनी काहीतरी मार्ग काढावा. काल छगन भुजबळांनी बारामतीच्या सभेतून मोठा आरोप शरद पवारांनी केला होता की जी मराठा आणि ओबीसी संदर्भातली सर्वपक्षीय बैठक होती त्यावर पवारांच्या फोननंतरच विरोधक आले नाही अशा प्रकारचा त्यांनी आरोप केलेला होता. आणि आज छगन भुजबळ साहेब जे ते पवारांना भेटायला गेलेले, काय कसं बघता तुम्ही याकडे?
नक्कीच आदरणीय शरदचंद्र पवार साहेब मुख्यमंत्री असताना 1993-94ला या राज्यामध्ये मंडल आयोग प्रथम लागू झाला आणि तेव्हापासूनच स्थानिक स्वराज्य संस्था असतील, शिक्षण असतील, नोकऱ्यामधील ओबीसींना आरक्षण मिळू लागलं. परंतु त्यावेळीचे पवारसाहेब आणि आजचे पवारसाहेब असं ओबीसी समाजाला वाटतंय की पवार साहेबांमध्ये काय बदल झाला आहे, कारण की ज्येष्ठ असणारे नेते आणि सर्वांना मार्गदर्शन करणारे आदरणीय पवारसाहेब यांनी नक्कीच बैठकीला जाऊन या राज्य सरकारला थोडं म्हणजे सुचवायला पाहिजे होतं, याच्यामध्ये मार्ग काढण्याचं काहीतरी सांगायला पाहिजे होतं. कारण की वारंवार पवारसाहेब अनेक वेळा म्हटले की ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु ही भूमिका कुठेतरी एकत्र येऊन राज्य सरकारला त्यांनी यामध्ये थोडी काय त्यांचे आयडियाज असतील हे त्यांनी राज्य सरकारला दिल्या पाहिजे. आणि आज भुजबळ साहेब भेटलेत भुजबळ, आणि ते नक्कीच भुजबळ साहेब पवार साहेबांना विनंती करायलाच गेले असतील, कारण की पवार साहेब या राज्याचे मोठे नेते आहेत आणि पवार साहेबांनी नक्कीच ओबीसीवर अन्याय होऊ देऊ नये अशी आमची पवार साहेबांना विनंती आहे.
आजच्या बैठकीत काय चर्चा होणार की तुम्हाला काही अंदाज आहे का? भुजबळ साहेब भेटले पवारांना, काय चर्चा होऊ शकते का बैठकीमध्ये, काय अंदाज आहे?
भुजबळ साहेब पवार साहेबांच्या शिलोरोकोर भेटले एवढं मला माहीत आहे. त्यानंतर त्यांची दोघांची काय चर्चा झाली, कारण की दोघंही खूप मोठे नेते आहेत. पवार साहेब सुद्धा देशाचे नेते आहेत आणि आदरणीय भुजबळ साहेब सुद्धा ओबीसींचे देशांचे सर्वोच्च नेते आहेत. त्यामुळे दोघांमध्ये काय चर्चा झाली आणि भुजबळ साहेब पूर्वी त्यांच्यासोबत गेल्या अनेक वर्षापासून काम करतात आणि ओबीसींच्या प्रश्नासाठीच भुजबळ साहेब शिवसेना सोडून पवार साहेबांसोबत 1993-94ला गेले होते आणि मंडल आयोग लागू करण्यासाठी त्यांच्यासोबत गेले होते. त्यामुळे भुजबळ साहेबांचं नक्कीच पवार साहेबांना ओबीसीच्या प्रश्नावर काहीतरी तोडगा काढा असं मानण्याचा भुजबळ साहेबांना म्हणजे महत्त्वाचा अधिकार आहे.
जरांगेंच्या प्रश्नातून भुजबळांवरचे आरोप आता तीव्रता कमी होईल का या भेटीमुळे?
जरांगे आता ते आरोप करतायत. जरांगे हे बालिश असणारं एक बाळ आहे, कुठंतरी काय बोलावं जरांगेंना कळत नाही. कालच आमचे सहकारी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी सांगितलं की जरांगे नावाच्या भूताला कुठंतरी बाटलीत बंद करून अरबी समुद्रात फेकून द्यावं, परंतु बाटलीत बंद नाही केलं पाहिजे, त्याला खरं तर मेंटल हॉस्पिटलमध्ये जरांगेंना ॲडमिट करायची राज्य सरकारने व्यवस्था करावी, कारण की जरांगेंना कुठंतरी डोक्याला फरक पडल्यासारखं जरांगे प्रत्येक सभेमध्ये वेगळं बोलण्याचं काम करतात. जरांगेनं कुठेतरी स्वतःच्या वाणीला आवर घालावा असं आमचं वारंवार जरांगेला सांगतो. कुठेतरी या राज्यामध्ये, या देशामध्ये अनेक मोठे नेते आहेत, वयाचा आदर केला पाहिजे. जर आमच्या ओबीसीच्या लेकरांनी जर मराठा समाजाच्या अनेक ज्येष्ठ नेत्याविषयी जर गलिच्छ भाषा वापरायला सुरू केली, कारण ओबीसी जी शिव्या देतात जरांगे भुजबळ साहेबांना, तर त्या शिव्यांचा उगम आमच्या ओबीसी पासूनच होतो. परंतु आमच्यावर संस्कार आहेत, त्यामुळे आम्ही शिव्यांचा कधी वापर केला नाही आणि आम्ही करणार नाही आहोत. परंतु जर जरांगे वारंवार भुजबळ साहेबांवर जर आरोप करत असतील, भुजबळ साहेबांवर जर अशा गलिच्छ शिव्यांचा वापर करत असतील, तर येणाऱ्या काळात हा ओबीसी समाज आम्हाला सुद्धा आवरणार नाही. कारण ओबीसी समाजाच्या भावना तीव्र झाल्यात, ओबीसी समाज अत्यंत दुखावला गेलाय. जरांगेला या कुठेतरी मराठा समाजाच्या ज्येष्ठ नेत्यांनी जरांगेंचे कान टोचावेत असं मला वाटतं.
आजच्या बैठकीतून ते झालं असेल का असं वाटतं का तुम्हाला?
त्या विषयावर चर्चा नसल झाली. आदरणीय भुजबळ साहेबांनी लोकनेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांकडे विनंती केली असेल की साहेब तुम्ही यामध्ये तोडगा काढला पाहिजे, तुम्ही ज्येष्ठ आहात आणि कुठंतरी तुम्ही राज्य सरकार आणि आपण विरोधी पक्ष एकत्र येऊन हे मराठा आणि ओबीसी वादामध्ये कुठेतरी तोडगा काढला पाहिजे. कारण की सर्वच पक्षांना माझं नम्र विनंती आहे की तुम्ही इलेक्शन मोडच्या बाहेर यावं आता. कारण की पाच वर्षापासून तुम्ही फक्त विलक्षण विलक्षण निवडणुका डोळ्यासमोर घेऊन निर्णय घेत असाल तर या राज्याचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही.
भुजबळ साहेब जे आहेत, आता शरद पवारांची त्यांची जवळपास अर्धा तास चर्चा झाली. चर्चेतून अशी सूत्रधारी माहिती मिळते की भुजबळ साहेब पुन्हा घरवापसी करणार आहे शरद पवारांकडे. कुठेतरी ओबीसीवर अन्याय होत आहे, सरकार भले राहून सुद्धा, त्यामुळे तो घरवापसी होत नाही.
मला तरी वाटतं ह्या चुकीच्या बातम्या आहेत. कारण की जर तसं काय असतं तर काल अजितदादा पवार यांच्या बारामतीच्या मेळाव्याला भुजबळ साहेब एकतर गेले नसते, अगोदरच पवार साहेबांना त्यांनी वैयक्तिक भेट घेतली असती. हे कुठेतरी चुकीच्या बातम्या प्रसारमाध्यमांमध्ये आल्या असत्याल आणि त्यांच्यात तसं दोन्ही मोठे नेते आहेत, राजकारणात काही घडत असतं, राजकारण आहे आणि ह्या मोठ्या नेत्याविषयी आपण ह्या गोष्टी बोलणं योग्य नाही.